नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. हा ड्रेसचा कपडा होता, उरलेला कपडा होता आणि हा गाऊनचा कपडा आहे जो माझी खराब झाली होती माझी गाऊन. तर त्याच्यानंतर मग मी याला आतमधून अस्तर लावणार. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या आवडीनुसार उंची आणि रुंदी घ्यावं लागेल का आपल्याला किती इंचाची पिशवी बनवायची. तर आपण हँडबॅग पण म्हणू शकतो. तर आता मी उंची घेतली वीस इंच आणि मी रुंदी घेतली अठरा इंच. आता तुम्ही बघू शकतात का मला याला अस्तर अस्तर लावायचं किंवा आपण गोणीचा कपडा जरी लावला तरी चालते. आणि आता याला डिझाईन आली तर मग मी इकडच्या बाजूने अशा पद्धतीने बंद लावेन, म्हणजे ते व्यवस्थित दिसून येईल. तर इकडच्या बाजूने मी बंद लावेन. तर बघू शकता त्याची डिझाईन कशी आहे. आता ह्या डिझाईननुसार फुल असं आहे, तर मग मी इकडच्या बाजूने बंद लावेन. तर तुम्ही बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर मी याला पूर्ण जे अस्तर ठेवले जे अस्तर ठेवले त्याला मी पूर्ण टाचन पिन लावली का मागं पुढं अजिबात व्हायला नको. आता मी इथं पण सगळीकडे मी पिन लावून घेतली. आता आपल्याला चारही बाजूने याला फिट करून घ्यायचं आहे आणि वाटलंच तर मध्ये आपण अशा अंतरावर शिलाई मारू शकतो अशा पद्धतीने किंवा उभ्या आडव्या, म्हणजे याला फिनिशिंग अजून छान येईल आणि छान पण वाटेल. म्हणजे हे दोन्ही अस्तर लूज पडणार नाही, एकमेकाला जोडून राहतील. तर पाहू शकतात मी दोन पीस तयार केलेत, हा एक पीस आणि हा एक पीस. तर जे आतमधली बाजू आहे त्याला मी ह्या बाजूने बघा अस्तर लावलंय आणि ही आपली सुईची बाजू आहे. तर मी दोन्ही जॉईन करून घेते. आता बघू शकतात मी पूर्ण याला टिप मारून घेतली एकदम व्यवस्थित, काही काही अंतरावर मारली पण अजिबात दिसत नाही, कारण हे दोन्ही बाजू फिट होण्यासाठी मी ही आतमधून लेस लावली. आता आपण चारही बाजूने याला पूर्ण शिवून घेतले का हे पूर्ण आपलं जे खुली बाजू होती पूर्ण शिवून घेतली आणि मी सरळ सरळ अशा उभ्या लाईन मारल्यात. तीन ते चार इंचावर असे तीन चार शिलाई आहे, एक दोन तीन चार पाच शिलाई आहे मध्ये आणि कडेची तर आपली शिलाई आलेलीच आहे. तर आता आपण बघूयात याला बंद कसे बसवायचे. आता मी एकसारखे दोन्ही पीस करून घेतलेत. आता आपल्याला बंद बसवण्यासाठी जेवढी आपल्याला लांबी लागते किंवा असा जरी अंदाज घेतला तर लक्षात येऊन जाते आपल्याला बंद किती लागतात. आणि रुंदी घेतली मी तीन इंच. तुम्हाला किती ब्रॉड लागतात का बारीक लागतात ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. तीन इंचाचे घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला सुईची आणि उलटी बाजू बघायची. आता बंद बनवताना एकदा फोल्ड करायचे, पुन्हा एकदा फोल्ड करायचे सेम, आणि पुन्हा एकदा याच्यावर फोल्ड करायचे. अशा पद्धतीने हे बंद होऊन जाते. तर बंद बनवताना काय करायचे आपल्याला एकदम कडेला एक शिलाई मारायची आणि ह्या कडेला एक शिलाई मारायची. आता मी पूर्ण शिलाई मारून घेते कारण मशीनचा आवाज जास्त येईल. तर मग मी कशा पद्धतीने झालेत ते तुम्हाला दाखवते.
आता बघू शकतात हा बंद झालाय तयार. आता परत एकदा आपल्याला कड्याने शिलाई मारायची. आता तुमच्याकडे जर लांबीला एवढा कपडा नसेल तर तुम्हाला दोन पीस जरी बनवले तरी चालते, म्हणजे दोन भाग बनवले तरी चालते. तर याचे बघा एवढे बंद होऊ शकते. आणि काय करायचे आता पुन्हा एकदा आपल्याला हे कडेने शिलाई मारायची, म्हणजे व्यवस्थित दिसून येईल. एकदम कडेला घ्या. आता मी काय करणार, हे दोन भाग सेम झालेत. आता याच्यामध्ये आपण एक कट मारू. कट मारल्याच्या नंतर आपल्याला जी आता आपली सुईची बाजू आहे त्यानुसार आपल्याला मार्क करून घ्यायचे. समजा आपल्याला बंद कुठं लावायचे तर आपण जरी पॉईंट काढला तरी पण लक्षात येऊन जाईल. तर आपण शिवल्याच्या नंतर आता ही जी शिलाई आहे आता आपण बघू शकतात चार इंचावर आपण एक पॉईंट दिला. आता आपण बघूयात आता आपण काय करायचंय. आता ही जी लाईन आपण आखली तर त्याच्या आतमधून घ्यायचंय, तर किती इंच घ्यायचं हे तुमच्या पण लक्षात आलं पाहिजे. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला जेवढा कपडा गुंतवायचा आहे तेवढा इकडच्याच बाजूने, कारण ही पण शिलाई मी आतमधल्या बाजूने मार्कच्या आतमधून आणि ही पण मार्कच्या आतमधून ठेवायचे. आता आपण वरून पण आपण शिलाई द्यायची, सॉरी वरून पण आपल्याला पॉईंट काढायचा आहे. तर आपण असं जरी सुईचा माप घेतला तरी चालते, म्हणजे असं जरी घेतलं तरी पण चालते. चार चार इंच. तर मी पाहू शकतात, सॉरी आपल्याला इकडच्या बाजूने घ्यायचं आहे. तर पाहू शकतात आता आपल्याला शिलाई इथपासून सुरुवात करायची शिलाई घ्यायला. जे मार्क आले त्याच्या आतमधून आहे, पुन्हा एकदा सांगते. आणि एकदा दोनदा इथं रफ करून घ्या, दोन तीन वेळेला जरी घेतलं तरी चालेल, कारण बंद आपल्याला किती पिशवीत वजन जरी टाकलं तर तुटण्याची शक्यता कमी राहील. याच्यासाठी मग रफ करा. आता ही झाली आपली एक साईड, बरोबर. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पण तसेच बंद लावायचेत. आता तुम्ही बघू शकतात का ही डिझाईन इकडं आली आणि ही डिझाईन इकडं आली, तर सेम पद्धतीने आपल्याला त्यानुसारच बंद लावून घ्यायचेत. तर मी पुन्हा एकदा इकडच्या बाजूने माप घेते चार चार इंचाचा. आपल्याला मागं पुढं व्हायला नको, व्यवस्थित आपल्याला काम करायचंय. तर चार इंच बघा इथं आले.
किंवा आपण हे समोरासमोर जरी ठेवलं तरी पण चालते. समोरासमोर ठेवलं तरी एकच माप येते. आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आता आपण इथूनच सुरुवात करू. म्हणजे आपण ही पिशवी झाल्याच्या नंतर आपण पर्समध्ये जरी मार्केटला जायची वेळ आली तर बऱ्याचदा आपण पर्समध्ये ही पिशवी टाकू शकतो. म्हणजे चालू चालूमध्ये अजिबात त्याची घडी वगैरे जास्त मोठी होणार नाही आणि आपण इझिली ही पिशवी आपण कुठं पण घेऊन जाऊ शकतो. तर मी रब केले दोन तीन वेळेला, आता पाहू शकतात. पण ज्यावेळेस बंद लावताना तर त्याचा सेम आकार असा आला पाहिजे, म्हणजे लावताना आपल्याला इथं मध्ये फोल्ड व्हायला नको आहे, ते लक्षात घ्या. आता आपल्याला अशी पट्टी लागणार, तर ती तुम्ही तीन इंचाची जरी घेतली तरी चालते. आता हिला आपल्याला ह्याच्यावर ठेवायचं आहे, म्हणजे आपण जे बंद बसवलेत ते पूर्ण दिसून येणार नाही. आता हे सुईचाच कपडा आहे वरचा, म्हणजे आपण चांगल्या पद्धतीचे जर हँडबॅग घेतले तर आपल्याला भरपूर सारे पैसे पे करावे लागते. तर तसं न करता आपण अशा वस्तूंपासून आपण कित्येक सुंदर सुंदर पिशव्या बनवू शकतो आणि आपण त्याला यूज करू शकतो. तर आता बघा गाऊन पण जुना झालेला आणि हा शिलाईचा हा दुसरा कपडा पण उरलेला, तर त्याच्यापासूनच आपण हे हँडबॅग बनवली आणि किती व्यवस्थित आणि किती सुंदर दिसते. आणि वरचा कपडा पूर्ण नवीन असल्यामुळं ती भरपूर दिवस टिकणारी आहे. आता याला बघा किती सुंदर आतमधून कव्हर आलाय, म्हणजे आपण जे बंद बसवलेत ते पण पूर्ण कव्हर होऊन गेलेत, अजिबात कुठेही दिसत नाही. तर तुम्ही पाहू शकतात बंद बसवल्याच्या नंतर आतमधली फिनिशिंग आणि बाहेरची फिनिशिंग खूप सुंदर आली. तर सेम पद्धतीने आपण दोन्ही याला बसवून घ्यायचेत. तर परत मी तुम्हाला दाखवते का हे जे बंद बसवलेत आपण, ही सुईची बाजू आहे, परत एकदा सांगते. आता याच्यावर आपण ठेवणार आहोत कपडा, तर थोडंसं मी पुढे घेऊन दाखवते.
आता उरलेला कपडा मी कट करणार. आता सोप्या पद्धतीने आपल्याला एकदा असं फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा एकदा असं फोल्ड करायचं आहे. तर किती जणांकडे असे कपडा शिल्लक आहे ते प्रयत्न करणार तर कमेंट करा आणि माझी बॅग आवडली का नाही मला ते पण सांगा. तर हे पण आपलं जोडून झाले दोन्ही बाजू. तर अशा पद्धतीने याची फिनिशिंग आली. आता काय करायचं आहे आपल्याला, हे दोन्ही बंद असं जोडून घ्यायचेत, एकावर एक ठेवून घ्यायचेत आणि आपल्याला इथे एक टाचन पिन लावायचे, म्हणजे याचा सेंटर हुकायला नको. आता आपण सरळ एक टेप मारून घ्यायची खालपर्यंत. इथे थोडंसं रब करा. डबल जरी शिलाई दिली तरी पण चालते, कारण वारंवार हे काम होणार नाही, तर मी डबल शिलाई देते. तर आपल्याला ही बाजू ही बाजू आणि खालची बाजू सगळं जोडून तर आता बघू शकतात आपण ही लाईन म्हणजे ही पूर्ण लाईन आपण शिवून घेतली, आपण खालची लाईन पण शिवून घेतली आणि परत ही तिन्ही लाईन आपल्याला शिवून घ्यायच्यात. अशा पद्धतीने पण आपली ही पिशवी रेडी झाली. तर तुम्हाला मी हे पण दाखवते, म्हणजे तुम्ही अशी पण वापरू शकता तिला. तर बघू शकतात सुंदर झाली. तर याच्यामध्ये भरपूर सारं सामान बसन अशा हिशोबाने हे झाली. आता मशीनवर दिसत नाही व्यवस्थित, पण मी तुम्हाला खाली पण दाखवते. तर अशा पद्धतीने हे पाहू शकतात, खूप छान असे झाले. तर बघा किती याची छोटी घडी होऊन ती आपण तिला बॅगेमध्ये पर्समध्ये टाकू शकतो. तर एवढी झाली बारीक. आता याच्यामध्ये जर आपण गोणीचा कपडा लावला असता तर ती एवढी बारीक घडी झाली नसती किंवा ती खडखड वाजली असती. तर पाहू शकतात खालची पण फिनिशिंग व्यवस्थित आली.
खूप सुंदर ही बॅग तयार झाली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला खालच्या बाजूंनी बॉक्स द्यायचे. तर ते कसे आपण आपण बॉक्स घेणार आहोत तर ते पण बघा. आता काय करायचं आहे, आपण ज्या साईडला आपण शिलाई मारली, आता मी इथपासून शिलाई मारली तर शिलाईच्या जागेपासूनच आपल्याला धरायचं आहे अडीच इंच आणि आपल्याला ह्या शिलाईच्या जागेपासून धरायचं आहे अडीच इंच. म्हणजे जे आपण शिलाई मारली अडीच अडीच इंचाचा आपल्याला एक बॉक्स तयार करायचा आहे. बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही बाजूनी सेम पद्धतीने बॉक्स तयार करायचा आहे अडीच अडीच इंचाचा. तर हा बॉक्स आपल्याला कट करायचा आहे. तर आपण अगोदर इथं शिलाई मारून घेऊ, म्हणजे मागं पुढं व्हायला नको. आता हे थोडंसं मी कट करते. आता हा ही शिलाई उसवली तरी चालते, मागं पुढं होण्याच्यासाठी आपण ही शिलाई मारलेली किंवा डायरेक्ट जरी हे केलं शिलाई मा सॉरी डायरेक्ट जरी कट केला तरी पण चालते. आता आपण किती अंतरावर कट केले हे लक्षात आलं पाहिजे. तर आपण इकडं अगोदर कट करून घेऊ, म्हणजे मी तुम्हाला दाखवते. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता जो कोपरा आपण कट केलाय तर तो काय करायचा, हा कोपरा आणि हा कोपरा दोन्ही उचलायचे. दोन्ही उचलल्याच्या नंतर आपल्याला ही शिलाई आणि ही शिलाई दोन्ही एक करायची आणि सरळ आपल्याला शिलाई मारून घ्यायची. कोपरा ते कोपरा शिलाई मारायची, लक्षात घ्या. आता हे थोडंसं उसवलं आपण कट केल्यामुळं, तर तिथं थोडंसं मी रफ करते. आता आपल्याला अंतर कळालं पाहिजे, हा कोपरा तर हे किती कट झाले, दोन इंच आणि इथं दोन इंच, म्हणजे हे अजून थोडंसं पुढंच घेतलं तरी पण चालेल, कारण छोट्या छोट्या गोष्टी पण याच्यामध्ये लक्षात आल्या पाहिजे.
थोडंसं रफ करून घेतले, कारण रफ केल्यावर लूज होण्याची शक्यता फारच कमी राहील. तर इथं पण डबल शिलाई मारली तरी चालते, पण मी रफ केलं व्यवस्थित, त्याच्यामुळं मग काही अडचण येणार नाही. आता ही बाजू पण आपल्याला सेम पद्धतीने शिवून घ्यायची. तर बघू शकतात अशी शिलाई मारल्याने बॉक्स तयार होतो पिशवीला आणि नंतर आपली खालच्या बाजूची फिनिशिंग अशी येऊ शकते, ब पाहू शकतात. आणि खूप सुंदर याची फिनिशिंग झाली. तर आता आपण बघूया पूर्ण. तर अशा पद्धतीने ही बॅग तयार झाली. तर याच्यात मी काहीतरी भरून पण तुम्हाला दाखवते. तर आता मी त्याच्यामध्ये म्हणजे कस्टमरचे ब्लाऊज आले होते एका पिशवीमध्ये, तेच भरून ठेवले. तर तिचा लुक असं आले आणि मी कॅरी बॅग घातली <laughs> त्याच्यामध्ये आणि बघू शकतात खूप सुंदर अशी झाली. तर लांबी रुंदी खूप मापात झाली आणि आपण हे पिशवी कुठं पण जायला वेअर करू शकतो. तर तुम्हाला कसे वाटले तर नक्कीच कमेंट करा. आता बघू शकतात, मला तर खूप आवडली. आणि पाठीमागचं बॉक्स ज्यावेळेस आपण शिलाई मारतो तर ते अशा पद्धतीने झाले. तर पुन्हा भेटू आपण चांगल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.